अखेर खानापूर तहसीलदार प्रकाश श्रीधर गायकवाड यांना निलंबित करण्यात आले. ८ जानेवारी रोजी लोकायुक्तांनी बेळगाव, निपाणी, अकोळ आणि खानापूर येथील त्यांच्या सहा ठिकाणी छापे टाकले होते आणि बेहिशेबी मालमत्तेची कागदपत्रे जप्त केली होती. गायकवाड यांनी उत्पन्नापेक्षा जास्त अवैध संपत्ती जमवल्याचं स्पष्ट झाल्यानंतर त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. गायकवाड यांच्यावर अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्यांनी अनेक ठिकाणी बेकायदेशीरपणे जमिनी खरेदी केल्या होत्या. खानापूर तालुक्यातील नागरिकांना धमकावून जमिनी खरेदी केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रारी दाखल झाल्या होत्या. लोकायुक्तांनी हे सर्व लक्षात घेऊन त्यांच्या विरोधात कारवाई केली. गेल्या एका महिन्यापासून त्यांच्या संपत्तीची चौकशी सुरू होती आणि अखेर आज त्यांना निलंबित करण्यात आलंय. निलंबनाचा आदेश निघाल्यानंतरही तहसीलदार हद्दीमणी यांना पदाचा कार्यभार सुपूर्द करून प्रकाश गायकवाड हे सरकारी वाहनाने रवाना झाले. या घटनेमुळे सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. Prasanna Kumbhar, KMM Marathi, Khanapur.